S P N news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. एस पी एन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाच्या जेजुरी गड देखाव्याचे मान्यवरांकडून कौतुक. सविस्तर वृत्त असे. रिपब्लिकन सोशल ग्रुप प्रणित सातपूर कॉलनी येथील पी एल ग्रुप गणेशोत्सव मित्र मंडळाच्या वतीने दरवर्षी धार्मिक आणि पौराणिक देखावे हे गणेश भक्तांसाठी सादर केले जातात. यावर्षी खंडेरावाच्या जेजुरी गडाचे देखावा हा गणेश भक्तांसाठी सादर केलेला आहे. याच अनुषंगाने कालच्या आरतीचा मान श्री विनायक माळेकर, अमर काळे व सामाजिक कार्यकर्ते रोहन पाटील यांना देण्यात आला. याप्रसंगी मान्यवरांचा सत्कार पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संतोष पवार आणि सदस्यांतर्फे करण्यात आला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते मनोज आहिरे यांनी देखाव्याबद्दल अधिक माहिती देत आपले मनोगत व्यक्त केले.
यंदाचा देखावा आहे जेजुरीगड पर्वत आणि खंडेराव महाराजांचा जागरण गोंधळ. या ठिकाणी पी एल ग्रुप गणेश उत्सवातर्फे सालाबादाप्रमाणे धार्मिक, पौराणिक व सामाजिक आशयाचे देखावे या ठिकाणी सादर केले जातात. या ठिकाणी प्रमुख मान्यवर विनायक भाऊ माळेकर यांचं आगमन झालंय. टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत करूया.
तर प्रत्यक्ष जेजुरी गडाला आल्याची प्रचिती आम्हाला आली. याबद्दल दीपक नानाजी लोंढे आणि पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे आम्ही आभारी आहोत, असे उद्गार मान्यवरांनी काढले.
बॉस प्रकाश प्रकाशजी लोंढे साहेबांची शिकवण आहे. इथं जे बी नवरात्र असो, गणपती असो, इथं जो बी सणवार वगैरे होतो तो एकदम मोठ्या उत्सवात होतो. पण इथं जे प्रमुख पाहुणे असतात त्यांना बनव बोलत बोलवण्याचा मान नानाजी लोंढे हे करता, पण सामान्य कार्यकर्ता, माझ्यासारखा कार्यकर्ता यांना पण इथं बोलून त्यांचा सत्कार आणि त्यांच्या हातून आरती करतो केलेलं जाते. हीच मोठी आमच्यासाठी मान आहे. म्हणजे आमच्या लोंढे साहेब किती मान आहे ही शिकवण आमच्या आम्हाला दिली लोंढे साहेबांनी. Thank you.
इथे आल्यानंतर मला साक्षात खंडेराव महाराजांच्या जेजुरीवर आल्याचाच फील आला. म्हणजे खरोखर एकदम मन एकदम प्रसन्न होऊन जातं इथं आल्यानंतर. खूप सुंदर देखावा केला होता आणि माझे इतके सत्कार केले त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आपण सर्वांनी मला आमंत्रित केलं, खासकर लोण माझे मित्र लोंढे साहेब यांनी व त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी, मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो व सर्व गणेश भक्तांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या आरतीप्रसंगी दीपक नानाजी लोंढे, संतोष पवार, संजय गायकर, मंगेश वाघमारे, अझर शेख, रविमामा पालवे, निलेश जाधव, दिनेश जाधव, मनोज आहिरे, संजय जगताप, किरण साळवे, राहुल मलिक काळे, अशोक नेटावटे, दीपक उबाळे, प्रकाश खैरनार, पंकज वाघ, भुरा जगताप, विजय अंबोरे यांसह पी एल ग्रुप गणेशोत्सव मंडळाचे सदस्य, महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे पदाधिकारी आणि परिसरातील महिला, भाविक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. एस पी एन न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे एस पी एन न्यूज, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.